Swarajya News Marathi, माझा हक्क माझं राज्य, स्वराज्य.
हर जोर जुल्म की टक्कर में, हर जोर जुल्म की टक्कर में, हर जोर जुल्म की टक्कर में न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या.
अल्पवयीन निरागस मुलीवरील अमानुष अत्याचार आणि निर्घृण हत्येनं संपूर्ण मालेगाव शहर आणि तालुका संतप्त झालाय. दोन दिवसांपूर्वी घडलेल्या या हृदयद्रावक घटनेचे पडसाद शहरापासून तालुक्यात आणि राज्यभर उमटू लागले. मालेगाव शहरातील महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी महात्मा गांधी पुतळा ते अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निषेध मोर्चा काढला. हातात बॅनर, डोळ्यात संताप आणि मनात वेदना घेऊन विद्यार्थ्यांनी न्यायाची जोरदार मागणी केली. आरोपीला फाशी देण्याच्या घोषणेनं संपूर्ण मार्ग दुमदुमून गेला होता. शेकडो विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी झाले होते आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर त्या चिमुकलीसाठी न्याय मिळावा हीच भावना दिसत होती. घटना घडलेल्या डोंगराळे गावात वातावरण संतप्त आहे. अत्याचार आणि हत्येप्रकरणी नागरिकांनी कुसुंबा महामार्गावर तीव्र रास्ता रोको आंदोलन केलं. विशेष म्हणजे या आंदोलनात किन्नर समाजही मोठ्या संख्येनं सहभागी झाला होता.
म्हणता ना, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, क्या ऐसा बेटी बचाएंगे आप लोग? ऐसे बेटी बचाएंगे? साढ़े तीन साल के लड़की का रेप हो सकता तो बारहवीं, दसवीं, ग्यारहवीं कक्षा की लड़कियों को कैसे सुरक्षित रखेगा ये देश? आरोपी को।
मालेगाव दौऱ्यावर आलेले किरीट सोमय्या यांनीही रास्ता रोकोत सहभागी होत आंदोलनकर्त्यांना पाठिंबा देत आरोपीला फाशी देण्याची मागणी केली आहे.
बलात्कार अशा अनेक गोष्टी म्हणजे होतच राहतात आपल्या देशामध्ये, तरी त्या त्यांना शिक्षा कोणीच देत नाही. दोन तीन दिवस फक्त मोर्चा वगैरे काढता आणि नंतर सोडून देता. पण तसं करता कामा नये. त्याच्या त्यांना फाशी दिल्याशिवाय कोणीही पुढचं कृत्य करण्यात म्हणजे हे होणार नाही. त्यासाठी त्या नराधमाला फाशी दिलीच पाहिजे. आणि शिवाजी महाराजांच्या काळात जसा स्त्रीवरती अत्याचार व्हायचा, त्यावेळी चौरंग करण्यात यायचा, मग तसं आता फाशी का नाही?
बंद करो अत्याचार. अरे घर घर की बेटी करे पुकार.